आणि आम्ही आता चाललो आत्याकडे. गाईज, आम्ही आता निघलोय जायला.
मंचुरियनचा पीठ पण मळून ठेवलेला आहे, सगळं रेडी.
इकडे दीदी बनवते फ्राय राईस.
राईस.
जिथे बघू शकता तुम्ही, 425 झालेले आहेत.
24 तास 500. मला तुम्हाला वाटत असेल की काय कॅमेरा घेऊन बडबड करते, हे करते, ते करते, पण त्याच्या मागे पण किती कष्ट असतात की ते कॅमेरा ओपन करा.
बघू शकता, जिंकलं. मेन्यू आहे फ्राय राईस आणि मंचुरियन.
तुम्ही ओवाला म्हणतो.
आय, चाल.
40.
जा जा जा. ए side. Hello guys, good afternoon. तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये.
चांगले बोले.
गाईज, गुड इव्हिनिंग. तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये आणि आम्ही आता चाललो आहे आत्याकडे. हे बघा भांडणं, गाडीमध्ये बसायला जागा नाही, त्याच्यावरून भांडणं चाललेले आहेत. गाईज, आम्ही आता निघलोय जायला आत्याकडे.
या फोटोला कोणता गाणी टाकायचं?
शेंबून हे बघा, इकडे बघा.
होय, सामून मग जाम जड कधी.
आम्ही आता पोहोचलेलो आहोत. तर आम्ही घेतो थांब. इकडे दीदी आणि आत्यांनी फुल तयारी केलेली आहे बिर्याणीसाठी. बघू शकता, बघू शकता तुम्ही इकडे बघा.
हे बघ, मंचुरियनचा पीठ पण मळून ठेवलेला आहे, सगळं रेडी.
इकडे बघा, या बॅगा बघा एवढ्या. ए, घेऊन आलो घेऊन. काम चालू आहे, बघू शकता.
मग ते जाते आणि या काय आपल्या तिघींचं पटकन होतात.
आणि तिकडे दीदी काय मंचुरियन बनवते वाटतं.
कुर्तील ना ग मंचुरियन?
दीदी, काय बनवतस?
ये इकडे दाखव, ये ना पटकन, ये ना रेडी.
इकडे दीदी बनवते फ्राय राईस.
फ्राईड राईस आणि तिकडे खाली मंचुरियन आहे.
हा, आणि इकडे मंचुरियन चालतंय.
फ्राईड राईस दाखव.
व्हिडिओ बघितला बघा गाईस.
जिथे बघू शकता तुम्ही 425 झालेले आहेत.
24 तास 500ला. I can't believe की एका दिवसात हे होऊ शकतं. म्हणजे यार माझ्या मेहनत
आणि तेही
म्हणजे काहीतरी मेहनत केल्याचं काहीतरी मला समाधान वाटतं. तुम्हाला वाटत असेल की काय कॅमेरा घेऊन बडबड करते, हे करते, ते करते, पण त्याच्या मागे पण किती कष्ट असतात की ते कॅमेरा ओपन करा, ती बडबड करा आणि ते एडिट करा, हे खूप महत्त्वाचं आहे. हे घरातली सगळी कामं करून एडिटिंग वगैरे करा, हे खूप महत्त्वाचं आहे.
आणि गाईज, गणपतीलाच झालेलं आहे हे आणि बाप्पांची ब्लेसिंग आहे ही.
Thank you support केल्याबद्दल, thank you so much. लवकरच होतील आता 500, चला बघू.
कापू.
मी काय बाई केक वगैरे नाही, पण ठीक आहे, चला.
नो, इकडे चालू आहे रमी. हे बघा रमी, रमी चालू आहे रमी. पैशावर गेलताव का?
पॉईंट आहे, 100 रुपये पॉईंट आहे.
आणि इकडे पत्ते खेळत आहेत लोक.
लॉक काय डायरेक्ट.
लोक सवय आहे ती लोक बोलायची.
ताई, ओ ताई, तुमच्या पोरीचे पराक्रम जरा बघता का? इथं इथं.
अरे खालती बाय.
100 वेळा, किती वेळा? 100 वेळा.
कसा लोलावला.
दिसला.
बघू शकता जिंकलत.
मी मला तोच विचार करते का ह्यो आता तेच बोलेल.
काय खातेस? काय?
किती वाजता घड्याळ दाखव.
12 वाजता गाईज, 12 चा मेन्यू आहे फ्राय राईस आणि मंचुरियन.
मी पॅक आहे, गुड्डी पॅक.
ए मी आहे हा.
आता आमच्या जिजूने आणलाय फालुदा, मस्त. आता खाऊया आपण, चला. बघा.
ऐका ऐका, एकच डाव खेळून बघा.
ऐका माझं, एक ते दोन डाव खेळून बघा, तुम्हाला मजा येते का बघा, मग पुढचं डिसिजन परत पुढे घेते.
नाही नाही, वोटिंग झाले ना आपल्याकडे, वोटिंग आहे.
मेजॉरिटी
हे बघ, बाहेर.
आहे guys,
आता ही बंद आहे.
काय नाही कमवत बाप्पांच्या पैशावर आहे.
41 डाव हारलेली आहे.
बाहेर सोनुताई, कस्तुरी, गुड्डीताई, श्रुती दीदी, जीजू,
मला अजून एक पण डाव लागला नाही, बसल्या. अक्षरशः मी डाव मोजतोय.
कॅल्क्युलेट डायरेक्ट.
बा-
चला गेलो.
इस्पिक.
बाबा आहे का तुम्ही ओवाला बघतोय आहे?
गुडी ताई.
बाबा गुड्डी बाई.
बघितला बसचा फायदा.
बोललो ना.
ते नाही बंद.
खिशात खिशात.
म्हणून कुठे बोंबलं होती 12 वाजता बंद बंद.
नाही ग. अमर भाऊनी वीणा केल्या.
आता मिनी बादशाह बॅक केला.
तुम्ही
कमी एवढंच पैसे आहेत डावात.
200 रुपये भेटला अजून किती?
मी 40 घेतलं.
तो बंद आला का तुमचा बंद आला?
तो बंद आलाय. तुम्ही दोघं बघून आलात, आता एकमेकांनी साईड एकाने पॅक.
Side show करा. कॉम्प्रोमाइज करा.
होय.
आला नियतीचा खेळ न कर.
चाललो मी, चला.
ए बस ग.
बंदी 20 आलो.
नाही नको.
इथं कशाला लाकडी लावूनच जाणार आहे.
आलो मी.
हा, मग 60 राहतील. परत आलो मी 60 राहतील.
हे घे आलो.
कस्तुरी.
40 राहतील.
हे घे आलो.
सेव.
20 राहतील.
ओय, कशाला बाई एवढा चालतंय? मेंटल झालाय का?
पुढे जाता.
100 रुपये झाले.
हे घे आलो.
ते थांब, मला पैसे आणायला लागतील.
असं होत.
शो टाक चल.
शो टाकू.
दाखव, पलटी कर.
काय अरे जाते.
ही माझी 200 रुपये कुठे गेलो?
मला माहिती आहे माझा डाव आहे, पण कशाला दिसतात?
ए गाईज, माझं 200 आहे, आहे.
चला घ्या.
कानपटी.
जायला भावना पण डावला, मला डाव नाही आला.
मी मुद्दाम शोधेल मी काय.
नुसतं.
मग टाकणार तर हा.
हे अक्का.
झाला.
झाला, खपला गेल. यक्का.
भाऊ काय आहे?
यक्का.
आहे थांबला आहे का?
अरे टाक रे.
अरे देवा, मग आणि
कोण तुमचा डाव होता तुमचा?
तुम्ही पॅक केला तर मी बोलले हे काय पॅक करताय?
तुम्ही पण पॅक केला.
लक है हा, इसको बोलते टॅलेंट.
आता चाल तू दोन वेळा चाल. तुम्ही पण दोन वेळा चाला.
हे माझे दहा. माझे दहा.
चला.
करोडपती होण्याची संधी गमावलेली आहे योगेश भोईर आणि श्रेया पाटील यांनी.
वाटोला डेंजर.
पण भाऊ, ही माझी game चालत ना हो.
चला, चला.
तुम्हाला सांगतो
मी आम्ही
तुला साईड शो टाकायला लागेल.
कस्तुरी.
आता तू चालशील तर बघ, नाही पॅक होणार बघ.
पैसे पाहिजे होतं.
बघ चल, बघ चल, बघ बघ.
पॅक होणार तर चाल.
आता साईड साईड.
तुझ्याशी कसं होईल? मला भाईशी साईड नको करूस.
मला होईल.
चला या, आ जाओ.
लाखाने लावून घ्यायचं नाही मला.
तो आयुष्यभर त्याचं पैसे.
अगं पण आता तू करू शकतोस ना, तू आता इकडून अशी करू शकतेस ना.
Side show.
घे ना.
टाकल बरोबर.
हा घ्या बघा.
म्हणजे तिघांच्याच भांडण आणि एकाच घरात जाणार आहेत पैसे.
तशी तुम्हाला
ए, एका घरात नाही जाणार.
घरातली आपण.
हा.
आमचं तरी भांडण आहे.
चल चल, पॅक हो. ठीक आहे ठीक आहे, घे पॅक हो.
लाखाने लागली ताईला आता.
आता भाई शोधायला चित्तीगिरी करणार.
अरे चल, ठीक आहे, चल तू ये ना भाई.
आलो, शिंदे.
ए, थांब थांब थांब, ती आली.
तिची.
आली.
माझी आलो, माझी आलो. तुझी येई होती. आली? आलेस का?
दोन्ही वेळा सोनू गेले.
कर, चल ये.
दिला झाला.
शो.
दाखव, चल दाखव. थांब थांब थांब, एक एक पत्ता दाखव.
नाही, नाही. ए, चिंदी काम नाही करत डायरेक्ट दाखवते कलर घ्या.
हा घे कलर.
कलर कुठे आहे राणी?
माझी कलर होती पॅक
तिची भारी होती.
भाऊ, भाऊ.
दो भाई दोनों तबाही. ओय, दो भाई दोनों तबाही.
हे पत्ते पीस, पत्ते पीस.
हे बघ, हे दोघं आहेत तिथेच आहेत.
हा. नाही नाही, आमची चेंज झाली ना. दीदी आहे तिथंच आहे, बाकी सगळी चेंज झालेत. हा हा, मांडलं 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 करा.
बघायचं ऑप्शन.
बंद आहे?
थांब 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 थांब.
भाऊ बघा, तुम्ही पत्ता बघितलाय ना आपला धरला.
ए.
लाकाडेश्वर. आलीस का?
तुमचे काय असलं तर बघ.
ए मध का मध आलं.
हा, याला झालाय खोकला आत्या.
साईड शो द्या.
नाही नाही.
द्या, चला आता बस झाला, द्या.
दे मग, मला काहीच नाही, मला काय विषय नाही, मला काय विषय नाही, तुम्ही द्या, मला काय नाही.
आईला.
पॅक.
त्याला भाऊ मग आता काय करणार
आता माझा काय दोष नाही.
काय माहितीच नाही ना. काय नाही. तुम्हाला दिलाच माहित नाही आमची काय आहे अजून.
आमचे दोन रस्ते होते, आता एक रस्ता बंद, एक रस्ता चालू आहे आमचा.
आमचं चालू आहे आता. काय दिलं आमची 50-50 आहे.
आ, थांब ना, थांब थांब थांब. खेळ खेळ ना तू, खेळ खेळ खेळ.
चला आता मला वाढलेली आहे माझी.
काय करायचं? 50-50 आहे ना. मग शो देऊन मी पत्ते पलटी करतो काय?
हा ठीक आहे, चल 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 ना.
अशी दिली आमची ना अशी दिली सांगा तुम्ही पहिले सांगा.
केलं
हे घे, चल चल.
अरे चल चल घे, चल घे.
शो टाकतो नियमाप्रमाणे. आणि जेवढे पैसे असतील
हा टाक टाक चल.
अर्धे अर्धे.
ते अर्धे अर्धे आमच्या दिले आमचे. हा. अरे अरे आहे ते आहे ना, सांगा ना तुम्ही.
नाही ना. घ्यायला.
ए, काय यार, टाइमपास काय करताय?
बघूया, दाखव. थांब थांब, तू थांब.
दाखव, अख्खं शोधून टाकलंय.
घे, चल घे.
आयुष्यभर.
मला छक्क्याची होती का?
राऊंड होता.
मला काय होता?
तर आता राखाडी लागलेली आहे.
काय आहेत ते आपल्याच आहे ते सगळे.
केला.
आता कुठं आपल्या स्कीमचा फायदा होता आपल्याला. थांबा एक मिनिट, थांब, थांब, एक मिनिट. आता भाऊंच्या ह्याच्यात 90 आहेत ना, भाऊंना 90.
10 ना रे.
मला तर नाही येणार आहे डाव, पण आता माझ्याकडे ऑप्शन नाहीये गाईज, मी काय करू?
काय नाही, तुला पण देईल पैसे, चल पॅक हो.
फक्त एवढा कर, लास्ट पर्यंत खेळ.
काहीतरी तुला मानधन म्हणून तुला 20 रुपये. नाही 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 नाही, चला तुम्ही.
20 रुपये मी एवढे पैसे घालवले.
ए केला, चला केला केला केला. ओ.
नाही यार.
करताय
आपली डील आधीपासून झाली भाऊ.
केलताव का?
मम्मी नाही, मम्मी सगळं नाही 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 नाही.
ताई. गुड्डी ताई, तेरी फील्डिंग सेट आहे.
ए, एक मिनिट मुन्ना, फालतूगिरी आहे का एवढा सांग.
बरोबर आहे.
आमचा कधीपासून चाललाय, आता थोडी आहे.
अरे यार, पण तुम्हाला समजत नाही का?
ए चला.
फील्डिंग सेट आहे तेरी.
29. अरे चाल चल चाल, ते ब्लाइंड आहेत.
एक मिनिट, ही चिडली आता. काय बास. नाही यार. हे माझे 50.
चाला तुम्ही.
थांबा एक मिनिट, तिथे थांबा.
40.
ए थांबा.
तुम्ही या, तुम्ही या.
ए नाही, ए असं नाही.
चिटिंग आहे, मला नाही
ए ताई, असं नाही.
ही चिटिंग आहे का मला सांगा.
करा चालू, करा करा.
कोण बघ?
ती बघू नाही.
आता हो,
चल चल चाल चल.
नाही बॅक होणार जीजू, पत्ते बघा बंद झाला.
असं थोडी आहे, मग फायदा काय आपला?
अरे चाला चला चाला.
फायदा नाही आपला.
नाही नाही, जीजू बघा.
नाही जीजू, फायदा नाही, जीजू, फायदा नाही आपला, खूप फायदा आहे त्याला.
आता तिघांच्या डील करू आपण.
नाही नाही, डील बिल.
अरे थांब, दाखवतोय बघा.
डील नाही, डील नाही. एक मिनिट, एक मिनिट.
नाही डील बिल नाही केला.
म्हणजे आपला एवढा वेळ करून फायदा काय मला सांगा. याला ही डील हिच्याशी नाही डील करायची.
काय त्याचे एकट्याचे पैसे ना, तुमचं कुठे गेले?
कोणाचं? आमचं सेम पैसे, दोघांचं सेम पैसे गेले.
तुम्हाला नाही माहीत.
अरे तू दिसतोय इथं, केला तुम्ही.
आम्हाला तुझी चालली आहे, 20 रुपये टाक, नंतर पॅक हो. आणि तुला पॅलेंटी पुढच्या 7व्या मिनिटाला जर तू चाललीस ना तर पॅक हो. हा, बरोबर आहे.
अरे चल चल चाल चल चाले बाबा चाल.
अरे मेंटल का त्याच्याकडे दोन डाव आहे, माझ्याकडे एक डाव आहे.
हे बघ, 300 रुपये तुम्हाला देईल चालवला.
चाललीस कशाला पहिले?
मी बोलतोय बस झाला हो, त्याचं त्याचं.
अरे चाल चल चाल चाल.
फालतूगिरी आहे, मी
असं थोडी फालतूगिरी.
नाही करू शकत.
असं थोडी आहे.
अरे असं नाही रे.
एक मिनिट. नाही, एक मिनिट, माझं ऐका फक्त एक मिनिट माझं ऐका. भाऊ, एक मिनिट. आता ह्या टायमाला असं थोडी आहे की म्हणजे इजी वेळ आली म्हणून आपण असं करायचं.
मी हिची वेल काय बोलतोय, मी खुर्ची मी तेच बोललो.
एक मिनिट. असं थोडी आहे. मग तुला एक मिनिट, अमर भाऊला बोलू.
तरी पेस पण नाही.
ए भाऊ, आता मगापासून आमची डील होती की आमचा कोणतरी बकरा होणार, आम्ही त्याला पकडणार.
हा, हीच हीच बसली.
आता बघ, ही चालत नाही, आता आम्ही दोघं ब्लाइंड पण ऐक आता, आता ही भावना फोर्स करताय की तुम्ही बघा आणि काहीतरी करा.
अरे, मी किती चालले माहितीये का? 300-400 रुपये चालू झाला माझा.
आता थोडे
अरे मग कॉम्प्रोमाइज करणंच आहे ना.
कसं काय?
अरे वाट लावली.
आता आता चालता येईल.
चला.
एक मिनिट, पत्ता बघायचे, तुला एक गोष्ट सांगते, पत्ता बघू नको 2 मिनिटं. थांब, मी सांगतो ते ऐक.
ए नाही.
रडली गेलं.
झाला, फिल्डिंग सेट आहे.
नाही दिसलं, ए नाही दिसलं, नाही दिसलं, नाही बघत नाही दिसलं.
नको रे भाऊ.
नाही, नाही, भाऊ.
अरे चाल.
आपण माणूस असं थोडे.
ए, काय रातभर काय तेच
असं समज की तुझ्या समोर पण एकच माणूस आहे आणि त्या दोघांचे धागा जातात ना.
अरे पण येऊ शकता यार, चिल.
काय नसेल कुठे जाऊ दे.
तुझे तुझे 200
हो, काय नसेल तर होणारच.
अरे पण येऊ.
100% वाली गट फिलिंग आहे, त्यांच्याच डाव आहे.
मला कबूल करून टाक.
पॅक हो.
हे आपले आपले.
थांब थांब, हा, टाका.
काहीतरी तोडगा तर दोघांनीच काढला पाहिजे ब्लाइंड मध्ये आहेत. एक
त्याला अक्कल पाहिजे ना.
थांबा, इथं टाका, इथं टाका. सोडा सोडा. हा हा, करा राडा, करा राडा. हा घ्या.
बघ ना, येडी आहे, याला काय माहिती?
घ्या.
2,000 years later.
थांबा, हा घ्या.
भाई बस कर आता, ओव्हर ऍक्टिंग बस कर.
थांबा आता, मग आता कॉम्प्रोमाइज करायला लागेल काहीतरी. आता तिघ आहेत आता इथं, पैसे बघू किती
तू नको त्याला.
ते पैसे सोडून दे.
पैसे हात नाही लावायचा. तुझं तू पत्ते बघ, नाही तर त्यांना सांग.
अरे पण ब्लाइंड कोण आता? चला खेळा खेळा.
काहीतरी 2 मिनिटं, 2 मिनिटं, आता कॉम्प्रोमाइज.
2,000 years later.
बघ ना यार, प्लीज.
सगळ्यांच्या पलटी करा ना, कशाला
घे चल.
थांब थांब थांब, 2 मिनिटं थांब, मी भाऊ.
सगळ्यांच्या पलटी करा.
सगळ्यांचे पलटी कर डायरेक्ट.
जो कुछ तू कर रहा है ठीक नहीं कर रहा है. I don't like this.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
ही जीजू पण टीचर निघला.
थांब भाई, थांब, डील बघू दे काय.
10 रुपये लागेल ना आता.
मला आलं होतं काय?
एक मिनिट.
अगं, आता इथे येतो.
हे चल, एक आमची आता कॉम्प्रोमाइज करतो आम्ही त्याला. तुला समजा डाव लागला, हे तुझ्या आधी तर आम्ही फेकतो तुझ्या, आम्हाला दोघांना 300 रुपये दे.
हा, मग ती काय कराल याच्यावर? उचलाल काय तो? 20 रुपये उचलाल का ती? ती 20 रुपये उचलाल का?
अरे पण प्लीज, तुमच्या दोघांचे जास्त डबल.
पैसे चालले, मीच का लॉसमध्ये जाऊ?
तू डबल झाले तर तू पत्ता बघितला, आम्ही बघितला नाही. हे होईल ना.
पॉइंट आहे.
आता बोल.
पॉइंट आहे.
असं नाहीये.
भाई, एक पण डाव नाही आला मला. आलाय तर खेळू दे ना मला.
ए, तुम्हाला पैसे नको असतील तर मी उचलतो. ए, आपण तिघे उचलू. चला रे, खेळा खेळा.
शेवटचं 100 रुपये ना?
नाही.
डायरेक्ट 100 रुपये मग.
कंटिन्यू. असं आता एक मिनिट, आम्ही दोघं.
जर तू काय केलास तर सगळे पैसे माझे.
हो, डोका भिला तुझा.
चार दहा झाले, चार 15.
ऐका, तुला नाही मला कुत्र्याला घालू. चला.
रिव्हर्स रिव्हर्स करा चाली. एवढे 10 झाले, थोडं रिव्हर्स करा आणि ओपन करा.
डायरेक्ट ओपन कर, नाही तर मला आजचे 100-100 रुपये घालून डाव संपवून दे.
म्हणजे?
100-100 रुपये लावून डाव संपवून दे.
मग याच्यामध्ये आमचा लॉस आहे गुड्डी.
मग तो तुला समजायला पाहिजे.
अरे यार, आम्हाला पण खेळायचंय.
असं नाही, एक मिनिट, 2 मिनिटं, 2 मिनिटं, मी काय बोलतो?
ए, आपण आपल्या बॅगला बसू, चल.
ऐ, तिघा करा जा, तू चाल, तू चाल, तू चाल, आम्ही चाललो. ए, चला, याला चालू दे. उठा.
मी काय बोलतो?
चला, खेळा, खेळू दे. ए, खेळू दे, चला.
आपला फायदा काय आहे मला सांगा आपण.
आपला फायदा? अरे खेळा, फायदा ना. ए, घे, चल घे. तुला त्याला तुम्हाला घ्या, चला लवकर.
पुन्हा असं थोडी आहे, मला एक गोष्ट सांग.
कर ना बाबा.
अरे काय, अरे खेळा काय भाऊ?
लिमिट असतो.
ज्ञानी बाबा सांगते, ऐका.
ज्याचा त्यांनी विचार करायचा तिघांनी. तुला बघायचं नाही, बघू नकोस. तुम्हाला बघायचे.
धमकी धमकी. जीजू भी लाईक फस गया.
आता बोला, त्याला पण नाही बघत.
मेंटल, ते तुझी ऍक्टिंग करताय.
राडा केला, चला केला, चला.
विषय नाही. 100 100 द्या सांगा.
नाही, नाही यार, त्यांचा
जा जा जा.
पलटी कर आता.
ए साईड.
जोड टू जोड.
Party party party.
अरे मी तुम्हाला 100 बोलायला का मला आतुर गट फिलिंग आहे. नाव त्यांचं, त्यांच्याकडे दोन डाव होतं.
जीजू, कॉंग्रॅच्युलेशन.
म्हणून ऐक ना, पण केस मी जिंकलो एवढं लक्षात ठेवा.
नडून राहिला माणूस, नडून राहिला.
कोण जिंकला?
का?
आर्ग्युमेंट मी जिंकली.
आर्ग्युमेंट तीच जिंकली.
अरे तिला माहिती ना, नवव्याच्या पुढे तिला काय नव्हता.
हे चला केला.
वाजलेले आहेत. किती वाजले?
चुकला ना पण ते.
आता वाजले 4:30 आणि चहा पाहिजे ना पोरांना.
हे पार्ले बिस्किट असतं तर माझ्या लगेच थोडंसं.
आहे बघ, बिस्किट कोणता आहे ग?
दाखवा झाला.
किती कलर आहे?
तीन पत्ते असतील त्याला.
डब्बलची नाही, बादशाची.
घे, चल घे. आणि नाईस नाईस.
भाई जा, चल भाई.